माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. साऊथ इंडियन पदार्थ जसे इडली, डोसा, मेदुवडा सगळ्यांच्या घरी बहुतेक आवडतातच. तर मी आज घरच्या घरी मसाला डोसा बनवणार आहे. तर त्याची कृती आणि त्याला लागणारं साहित्य आपण बघूया. सगळ्यांना आवडणारे मसाले डोसे तयार करण्याकरता आपण काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया. ही पाऊण वाटी इडली रवा, अर्धी वाटी उडदाची डाळ, या डाळीच्या निम्मी मी चण्याची डाळ घेतलेली आहे. हे एक वाटी पोहे आणि मेथीचे दाणे. हे सर्व साहित्य एक पाच सहा तास आपण भिजवून ठेवणार आहोत पाण्यामध्ये आणि त्यानंतर मिक्सरवर बारीक वाटून आपण ते दहा तास तरी फर्मेंट करायला ठेवणार आहोत. मसाले डोशाच्या भाजीकरता हे बटाटे घेतलेले आहेत, कांदे, तेल, मोहरी, जिरं, हिंग, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण, हळद, मीठ आणि आलं. याच्यामध्ये आलं आणि लसूण हे ऑप्शनल आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही भाजीत घाला, नाही घातलं तरी चालेल. आता मी इडली रवा आणि डाळ वाटून घेते मिक्स आणि अगदी थोडंसं पाणी घालते त्याच्यामध्ये. आता मी इडलीचा रवा, उडदाची डाळ, चण्याची डाळ, पोहे आणि मेथीचे दाणे हे सगळं मिक्सरवर बारीक वाटून याचं मिश्रण केलेलं आहे. आता आपण हे एक आठ दहा तास ठेवूया फर्मेंट करायला आणि मग डोसे करायला घेऊया. आता कढईत तेल तापलं आहे, आपण मोहरी जिऱ्याची फोडणी करून घेऊया. मोहरी चांगली तडतडली आहे, आता आपण जिरं घालूया, हळद घालूया, थोडासा हिंग घालूया, कढीपत्ता घालूया, हलकासा लसूण, आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा.
आलं आणि लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला लागलं तर तुम्ही घाला भा-, भाजीमध्ये. पण कांदा घालून घेऊया आणि मग आपण बटाट्याच्या फोडी घालूया. यातच तुम्ही मीठ थोडंसं घातलं तरी चालेल, त्यामुळे कांदा पटकन मऊ होईल. थोडंसं एक अर्धवट पाच मिनिटं झाकण ठेवूया. त्याच्यावर काही पाणी वगैरे घालायचं नाहीये, कारण ते काय लगेच शिजणार तो कांदा. आता एक चार पाच मिनिटं झालीये, आपला कांदा चांगला बारीक शिजलाय असा. आता आपण बटाट्याची फोडी घालूया. आता आपण थोडंसं मीठ घालूया, कारण आपण मगाशी अगदी थोडं मीठ घातलं होतं कांदा शिजायला म्हणून. आता आपण थोडंसं मीठ घालूया. आपण ना एक लिंबाची छोटी फोड ह्याच्यात पिळून घेणार आहोत, असा स्वाद छान लागतो. एकच पिळणार आहोत आपण. आता आपण झाकण ठेवूया, एक पाच मिनिटं वाफ काढूया आणि मग कोथिंबीर घालून ही भाजी काढून घेऊया. आता आपली भाजी बघा झालेली आहे, अशी मस्त एकत्र झाली आहे, छान अशी मिळून आली आहे. आता ह्या स्टेजला आपण ही कोथिंबीर घालूया ह्याच्यामध्ये. आपली बघा डोशाची भाजी तयार झाली आहे. ही मी कढईतनं भाजी आता पातेलीत काढून घेतली आहे. आता आपण डोसे करायला घेतल्यावर त्यात ही मध्ये भाजी भरूया. आता मी मिक्सरवर वाटलेलं हे पीठ जवळजवळ दहा तास बाहेर ठेवलं होतं फर्मेंट करण्याकरता. ते आता चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता आपण याचे डोसे तयार करायला घेऊया. थोडंसं तेल घालून घेऊया. आता ह्याच्यात भाजी घालून घेऊया. असे घरगुती छान छोटे छोटे डोसे आपण करू शकतो. काढून घेऊया.
थोडं तेल घालूया. आता तवा चांगला छान तापलाय, त्यामुळे आपले डोसे भराभर तयार होतात. आपले घरगुती मसाले डोसे तयार आहेत. हे मी सांबार पण केलेलं आहे, त्याच्याबरोबर आता हे आपण खाऊया. तुम्ही चटणी सुद्धा करू शकता, पण मी आज केलेली नाहीये. मसाले डोसाच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.